उन्हाळा सुरू झाला आहे आणि उन्हाळ्यामध्ये शरीराला थंडावा देणारे आणि तितकीच ऊर्जा देणारे लाडू कसे बनवायचे हे आज आपण बघणार आहोत. हे लाडू बनवण्यासाठी आज आपण साखर किंवा गुळाचा अजिबात वापर केला नाही, तर सर्व पदार्थ आपण यामध्ये जे मिसळले आहेत ते शरीराला थंडावाच देतील आणि उन्हाळ्यामध्ये जे काही आजार असतील किंवा रोगप्रतिकारक शक्ती वाढण्यासाठी मदतच होईल. अगदी शेवटचा लाडूसुद्धा एका हाताने सहज वळता येईल इतकी साधी सोपी पद्धत मी तुम्हाला सांगणार आहे. चला तर मग फार वेळ न घालवता लगेचच पाहूया उन्हाळ्यात उद्भवणारी डोकेदुखी, मायग्रेन, हाडांचे दुखणे किंवा थकवा घालवण्यासाठी पौष्टिक असे शरीराला थंडावा देणारे लाडू कसे बनवायचे. नमस्कार, मी प्रेषिता, प्रेशिताज किचनमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करते. लाडू बनवण्यासाठी सर्वात आधी गॅसवर आपल्याला एक कढई ठेवायची आहे आणि त्यामध्ये घरातलीच कोणतीही एखादी वाटी किंवा कपाचा वापर करून एक कप भरून इथे मी सुकं खोबरं घेतलं आहे. सुकं खोबरं हे गुणधर्माने थंड असतं. तुमच्याकडे जर सुकं खोबरं नसेल तर तुम्ही डेसिकेटेड कोकोनट दुकानामध्ये जे मिळतं ते वापरलं तरी देखील चालेल. सर्व जिन्नस आपल्याला थोडे थोडे भाजून घ्यायचे आहेत, म्हणजे त्यामधला ओलसरपणा कमी होईल आणि लाडू आपले महिना ते दीड महिना टिकायला मदत होईल. त्यामुळे मंद आचेवरच सुकं खोबरं आपल्याला छान कुरकुरीत होईपर्यंत आणि हलकासा रंग बदलेपर्यंत भाजून घ्यायचं आहे. सुक्या खोबऱ्यामध्ये भरपूर खनिज, व्हिटॅमिन, अँटीऑक्सिडंट असल्यामुळे उन्हाळ्यामध्ये शरीर थंड ठेवण्यास म्हणजे हायड्रेट ठेवण्यास मदत होते. त्याचप्रमाणे पचन सुधारतं, रोगप्रतिकारक शक्ती वाढली जाते आणि झोपसुद्धा चांगली येते. केस आणि त्वचेचा पोतसुद्धा सुधारला जातो. त्याचप्रमाणे मेंदूला देखील तल्लखपणा सुका खोबऱ्यामुळे येतो. काही मिनिटं मंद आचेवर सोनेरी रंग येईपर्यंत सुकं खोबरं इथे मी भाजून घेतलं आहे. आता लगेचच गॅस बंद करायचा आणि एखाद्या ताटामध्ये हे काढून पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. आता आपल्याला पुढचा पदार्थ भाजून घ्यायचा आहे तो म्हणजे मखाणे. मखाणे म्हणजे कमळाच्या बिया. कोणत्याही किराणा मालाच्या दुकानात, ऑनलाईन किंवा सुपर मार्केटमध्ये या सहज मिळतात. तर त्या आपल्याला त्याच कपाने दोन कप एवढ्या घ्यायच्या आहेत. तुम्ही एक कप घेतलात, प्रमाण कमी अधिक तुमच्याप्रमाणे करू शकता, काहीच हरकत नाही. आता हे मखाणेसुद्धा आपल्याला मंद आचेवर कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. मखाणे जरी फुलवलेले असले तरी सुरुवातीला हे असे चिवट असतात, त्यामुळे आपल्याला ते कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. त्यामधला ओलसरपणा पूर्णपणे आपल्याला काढून टाकायचा आहे. मखाण्यांमध्ये सुद्धा भरपूर प्रमाणात फायबर असतं आणि अँटीऑक्सिडंटसुद्धा असतात. कॅलरीज कमी असल्यामुळे वजन नियंत्रणात राहण्यास मखाण्यांमुळे मदत होते. भरपूर असं कॅल्शियमसुद्धा असतं, त्यामुळे हाडं देखील मजबूत राहतात, पचन सुधारलं जातं.
रोगप्रतिकारक शक्ती देखील मखाण्यांमुळे वाढली जाते आणि मखाणे हे गुणधर्माने थंड सुद्धा असतात. असे हे मखाणे आपल्याला काही मिनिटं भाजून घ्यायचे आहेत. काही मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता हलकासा रंग बदलला आहे आणि इथे मी एक मखाणा तुम्हाला असं दाबून दाखवते, असा तो पटकन तुटला गेला पाहिजे, इतका आपल्याला कुरकुरीत करून घ्यायचा आहे. आता लगेचच गॅस बंद करायचा आहे आणि हे मखाणे सुद्धा आपल्याला काढून पूर्णपणे थंड करून घ्यायचे आहे. आता आपल्याला घ्यायचं आहे ते म्हणजे मगज बी. मगज म्हणजे टरबूजाच्या बिया. कलिंगड जसं शरीराला थंड असतं तसं ह्या बियासुद्धा आपल्या शरीराला तितकाच थंडावा प्रदान करतात. टरबूजाच्या बियांमध्ये रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्याची क्षमता असते. झिंक, मॅग्नेशियम भरपूर प्रमाणात असतं आणि ज्यांना बीपीचा त्रास आहे हा त्राससुद्धा कमी होण्यास मदत होते. या बिया आपल्याला अर्धा कप घ्यायच्या आहेत आणि ह्यासुद्धा मंद आचेवर तडतडेपर्यंत भाजून घ्यायच्या. सुरुवातीला ह्या बिया थोड्याशा चपट्या असतात आणि जसजशा या भाजल्या जातात तसतशा त्या टम्म अशा फुगल्या जातात, गोल गरगरीत बनतात आणि तडतडायला सुरुवात होते. फार वेळ लागत नाही, पुढच्या एखाद मिनिटातच तुम्ही इथे आवाज ऐकू शकता कसा तडतड आवाज येत आहे. बिया छान फुलायला सुरुवात झाली आहे. आता लगेचच ह्या सुद्धा आपल्याला काढून घ्यायचं आहे. यापेक्षा जास्त करपवायच्या नाही, फक्त थोडा थोडा सगळ्या पदार्थांमधला ओलसरपणा आपल्याला काढून घ्यायचा आहे. इथे जवळून बघू शकता बिया कशा गोल गरगरीत झाल्या आहेत. आता लगेचच गॅस बंद करायचा आणि ह्या सुद्धा काढून आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायच्या आहेत. त्यानंतर आपल्याला इथे साधारण पाव कप एवढ्या भोपळ्याच्या बिया घ्यायच्या आहेत. इथे मी आज जे पदार्थ तुम्हाला सांगत आहे त्या सर्व पदार्थाचा गुणधर्म हा थंड आहे. भोपळ्याच्या बियांमध्ये सुद्धा अँटीऑक्सिडंट आणि जीवनसत्व भरपूर प्रमाणात असतात, त्यामुळे रोगप्रतिकारक शक्ती वाढण्यास मदत होते, शरीर आपलं हायड्रेट राहण्यास सुद्धा मदत होते. आणि ज्यांना मधुमेहाचा त्रास आहे म्हणजे ज्यांना शुगर आहे अशांनी तर भोपळ्याच्या बियांचं सेवन थोड्या प्रमाणात रोजच्या आहारामध्ये ठेवलंच पाहिजे. या भोपळ्याच्या बियासुद्धा आपल्याला मंद आचेवर एखाद मिनिटं भाजून घ्यायच्या आहेत. जसजशा या बिया आपण भाजत जाऊ तसतशा या बियासुद्धा तडतडायला सुरुवात होते आणि छान अशा फुलल्या जातात. इथे एक बी तुम्हाला भाजलेली दाखवते. या बियांची कशी सालं सुटायला सुरुवात झाली आहे. असं झालं की या बियासुद्धा आपल्याला लगेचच काढून पूर्णपणे थंड करून घ्यायच्या आहेत. आता आपल्याला वापरायचे आहेत दहा ते पंधरा बदाम. फार बदाम आपल्याला घ्यायचे नाहीत, फक्त दहा ते पंधरा घ्यायचे आहेत आणि हे बदामसुद्धा मंद आचेवर थोडेसे परतून घ्यायचे आहेत. बदा बदाम देखील आपल्या शरीरामध्ये तात्काळ ऊर्जा उत्पन्न करतात, म्हणजे थकलेल्या शरीराला ऊर्जा प्रदान करण्याचं काम बदाम करतं. रोगप्रतिकारक शक्ती वाढवली जाते, त्वचा, केस, हृदय देखील निरोगी राहतं, साखर देखील नियंत्रणात राहिली जाते आणि योग्य प्रमाणात खाल्ले तर शरीर देखील थंड राहते. आता हे बदामसुद्धा हलकेसे मी परतून घेतले आहेत, ते सुद्धा काढून पूर्णपणे थंड करून घ्यायचे आहेत. इथे सर्व भाजलेले जिन्नस मी पूर्णपणे थंड करून घेतले आहेत. आता एखादं मिक्सरचं भांडं घ्यायचं आणि यामध्ये आपल्याला सर्व जिन्नस घालायचे आहेत.
तुमच्या घरामध्ये जर खसखस उपलब्ध असेल तर दोन मोठे चमचे खसखससुद्धा भाजून तुम्ही यामध्ये घालू शकता. माझ्याकडे उपलब्ध नव्हती त्यामुळे मी घातली नाही. खसखससुद्धा शरीराला थंडावा प्रदान करते. आता या सर्व पदार्थांसोबत आपल्याला आणखी एक पदार्थ घालायचा आहे, तो म्हणजे अर्धा कप एवढे भाजलेले चणे. दुकानात हे सहज उपलब्ध असतात, त्याचाच मी इथे वापर केला आहे. हे चणे तुमच्या घरात नसतील तर भाजलेली चणा डाळ म्हणजेच डाळ्या किंवा डाळे म्हणतो ते वापरले तरी देखील चालेल. भाजलेले चणेसुद्धा शरीर थंड ठेवण्यास मदत करते आणि त्यामध्ये भरपूर प्रथिनं, फायबर असल्यामुळे तात्काळ ऊर्जा प्रदान करते. म्हणजे उन्हाळ्यामध्ये थकलेल्या शरीरामध्ये ऊर्जा निर्माण करण्याचं काम भाजलेले चणे करतात. त्याचप्रमाणे हाडे मजबूत होतात, वजन कमी होण्यास मदत होते, पोटामधली जी काही उष्णता असते ती कमी होण्यास मदत होते. उन्हाळ्यामध्ये शरीराचं तापमान जे वाढलेलं असतं ते नियंत्रणात आणण्याचं काम भाजलेले चणे करतात. पचन सुधारलं जातं, रोगप्रतिकारक शक्ती देखील वाढली जाते. आता हे सर्व जिन्नस आपल्याला मिक्सरमध्ये दरदरीत असे वाटून घ्यायचे आहे. मिक्सर सलग चालू करायचं नाही, तर दोन ते तीन सेकंद फक्त मिक्सर चालू बंद करायचा आहे आणि आपल्याला हे बारीक करून घ्यायचं आहे. इथे बघू शकता मी सर्व जिन्नस कसे दरदरीत बारीक करून घेतलेत. फार जास्त पीठ करायचं नाही किंवा त्यामधला तेल आपल्याला काढून घ्यायचं नाही आहे, म्हणूनच मिक्सर चालू बंद करून हे असे मस्त वाटून घ्यायचे आहेत. वाटलेले सर्व पदार्थ आपल्याला एका ताटामध्ये काढून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकता अजिबात इथे तेल सुटलेलं नाही, असंच तुम्हाला देखील वाटून घ्यायचं आहे. आता यामध्ये फक्त छोटा अर्धा चमचा भरून आपल्याला काळी मिरीची भरड टाकायची आहे किंवा काळी मिरी पूड टाकू शकता. काळी मिरीमुळे सुद्धा रोगप्रतिकारक शक्ती वाढली जाते आणि शरीर डिटॉक्स होण्यास मदत होते. उन्हाळ्यामुळे अपचनाचा जो त्रास होतो तो कमी होण्यास काळी मिरीमुळे मदत होते. सोबतच या लाडूला छान असा स्वाद येण्यासाठी आपल्याला यामध्ये चवीप्रमाणे साधारण अर्धा ते पाव चमचा भरून वेलचीची पूड घालायची आहे. सर्व जिन्नस आपल्याला एकत्रित करून घ्यायचे आहेत. आता कढईमध्ये फक्त एक चमचा भरून मी साजूक तूप घालणार आहे. आपण लाडू बनवण्यासाठी अजिबात तुपाचा वापर केलेला नव्हता, त्यामुळे फक्त मी एक चमचा इथे साजूक तूप घालणार आहे आणि त्यामध्ये काही बेदाणे घालणार आहे. बेदाण्यांमुळे लाडूला सुद्धा छान स्वाद येईल आणि लाडू खाताना दाताखाली बेदाणे आलेले खूप छान लागतात. हे पूर्णपणे ऐच्छिक आहे, तुम्हाला घालायचं असेल तर घालू शकता, नाही घातले तरीही काही हरकत नाही. मंद आचेवर बेदाणे हलकेसे परतून घ्यायचे. असे छान ते फुगले गेले की लगेचच आपल्याला हे बेदाणे या मिश्रणामध्ये एकजीव करून घ्यायचे आहेत. आता पुन्हा एकदा गॅसवर मी कढई ठेवली आहे आणि त्यामध्ये पाऊण कप एवढं आपल्याला खडीसाखरेची पावडर घालायची आहे. ही अशी रेषेवाली खडीसाखर मी खलबत्त्यामध्ये कुटून नंतर मिक्सरला त्याची बारीक पावडर केली आहे. तुम्ही साखरसुद्धा घालू शकता किंवा तुम्हाला जर गूळ घालायचा असेल तर गूळसुद्धा घालू शकता.
पण उन्हाळा आहे त्यामुळे मी खडीसाखरेचा वापर केला आहे. आता गॅसची आच मोठी करायची आहे आणि पाण्यामध्ये आपल्याला ही खडीसाखरेची पावडर पूर्णपणे विरघळवून घ्यायची आहे. एकदा पूर्णपणे विरघळली गेली की आपल्याला एक तारी दोन तारी पाक करायचा नाही, तर आपण गुलाबजामसाठी कसा चिकट पाक करतो तसा करायचा आहे. म्हणजे मोठ्या आचेवर साखर विरघळली गेली की फक्त अर्धा ते एक मिनटं आपल्याला मध्यम आचेवर हे शिजवून घ्यायचं आहे. असा चिकट पाक झाला की लगेचच गॅस बंद करायचा आहे आणि तयार पाक आपल्याला थोडा थोडा करून या मिश्रणामध्ये एकजीव करायचा आहे. मी इथे गरमच पाक घालत आहे, हलकासा थंड करून तुम्ही घातलात तरी देखील चालेल. आता हा पाक या मिश्रणामध्ये मी एकजीव करून घेणार आहे आणि लागेल तसा घालून मिश्रण पूर्णपणे असं मिक्स करून घ्यायचं आहे. मिश्रण फार गरम आहे त्यामुळे सुरुवातीला मी चमच्यानेच हे करत आहे. हलकंसं थंड झालं की मी हाताने करून घेणार आहे. त्यामुळे दोन मिनटं हे मिश्रण मी असंच ठेवणार आहे आणि कोमट होण्याची वाट बघणार आहे. इथे संपूर्ण पाक मला लागला आहे हे लाडू वळण्यासाठी. मिश्रण तुम्ही बघू शकता, याचे सहज लाडू वळता येतील, मूठ बनते म्हणजे पाक आपला अगदीच व्यवस्थित झाला आहे, पुरला आहे. आता भराभर आपण ह्याचे लाडू वळून घेऊया. एका हाताने सहज असा लाडू वळला जातोय. समान आकाराचे तुम्हाला लाडू बनवायचे असतील तर एखादा असं खोलगट चमचा किंवा वाटी घ्यायची आणि त्यामध्ये मिश्रण भरून लाडू वळून घ्यायचे. लाडू सुंदर दिसण्यासाठी एक छोटासा पिस्त्याचा काप यावर मी लावून घेणार आहे. पहिला लाडू तुम्ही बघू शकता, सहज आणि सोप्या रीतीने मी वळला आहे, अगदी सुंदर दिसत आहे. अशाच पद्धतीने सर्व लाडू मी वळून घेणार आहे. तुम्हाला माझी आजची recipe कशी वाटली आणि पद्धत कशी वाटली, आवडली असेल तर एक लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि Preshita's Kitchenला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा. सोबतच नोटिफिकेशनचं ऑलचं बटन दाबा, जेणेकरून माझ्या अशाच सर्व recipe तुम्हाला लगेचच पाहता येतील. इथे मी सर्व लाडू बनवून घेतले आहेत आणि मध्यम आकाराचे सोळा ते सतरा लाडू तयार झाले आहेत. लाडूचं टेक्स्चर तुम्ही बघू शकता किती सुंदर आलं आहे आणि हा लाडू मी तुम्हाला तोडून सुद्धा दाखवते किती मऊसूत आणि मस्त झाला आहे. अजिबात हे लाडू कडक होत नाहीत. मी सांगितलेल्या पद्धतीने हे लाडू करून बघा आणि कसे झाले ते कमेंट करून मला नक्की कळवा. संध्याकाळच्या छोट्या मोठ्या भुकेसाठी तर तुम्ही हे लाडू खाऊ शकता. त्याचबरोबर एक पौष्टिक असा पदार्थ किंवा गोड खाण्याची इच्छा झाली तर असा पौष्टिक लाडू तुम्ही खाऊ शकता. एक एक पदार्थ आपण सर्व खाऊ शकत नाही एकाच वेळेस, त्यामुळे असे लाडू बनवून बघा आणि या उन्हाळ्यामध्ये नक्की या लाडूचा आस्वाद घ्या. चला तर मग पुन्हा भेटू अशाच मस्त स्वादिष्ट भरपूर टिप्स आणि अशाच नवनवीन recipe सह. धन्यवाद.